मंडळी, आज आपण बघणार आहोत पावसाळी ऋतूमध्ये तुम्हाला निरोगी राहण्यास मदत करण्यासाठी तसंच सर्दी आणि खोकल्यासाठी काही प्रभावी घरगुती उपाय जे तुम्ही सहजपणे घरीसुद्धा करू शकता. मात्र हे उपाय बघण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आता आपण जे उपाय बघणार आहोत त्यापैकी कुठलाही एकच उपाय एकावेळी तुम्ही करून बघावा. सगळे उपाय एकावेळी करणे हे तुमच्या आरोग्याला त्रासदायक ठरू शकतं. तर आजचा पहिला उपाय आहे आल्याचा काढा. आलं हा आपल्या स्वयंपाकघरातला एक अतिशय महत्त्वाचा पदार्थ आहे. आल्यामध्ये काही विशेष गुणधर्म असतात जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ओळखले जातात. त्यामुळे आपल्या आहारात आलं असलंच पाहिजे, खास करून पावसाळा आणि थंडीच्या दिवसात तर नक्कीच हवं. तर हा आल्याचा काढा कसा करायचा हे आता आपण बघूया. यासाठी साहित्य अगदी थोडं आहे. ताजं आलं एक ते दोन इंच, एक कप पाणी, तसंच मध किंवा लिंबू यापैकी काहीही एक किंवा दोन्ही गोष्टी तुम्ही घेऊ शकता. हे पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. आता कृती बघूया. आधी एक कपभर पाणी उकळत ठेवा. पाणी चांगलं उकळलं की त्यात आल्याचे तुकडे करून किंवा आलं किसून घाला. साधारणपणे पाच ते दहा मिनिटं हे मिश्रण चांगलं उकळू द्या. मग गॅस बंद करून हे मिश्रण एखाद्या कपामध्ये गाळून घ्या. साधारण हे मिश्रण कोमट झालं की त्यात चवीनुसार मध आणि लिंबू घाला. हा काढा दिवसातून दोनदा किंवा तीनदा प्या आणि दरवेळी नवीन काढा बनवत चला. जुना बनवलेला काढा शक्यतो पिणं टाळा, कारण त्यामुळे त्राससुद्धा होऊ शकतो. हा काढा किमान दोन ते तीन दिवस तरी घ्या, ज्यामुळे सामान्य सर्दी खोकला असेल तर तो नक्की बरा होईल. या बाबतीत एक विशेष सूचना अशी की जर तुम्हाला मधामुळे किंवा आल्यामुळे उष्णतेचा त्रास होत असेल तर आल्याचं किंवा मधाचं प्रमाण कमी करून बघा किंवा दोन्हीपैकी एकच कुठलीही गोष्ट वापरा. दुसरा उपाय आहे मध आणि लिंबाचं मिश्रण. मधामध्ये अँटीबायोटिक गुणधर्म असतात. हे आपल्या शरीरात असणाऱ्या विषाणूंना मारक ठरतात आणि शरीरातील हानिकारक विषाणूंना अटकाव करतात. तसंच लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करू शकतं. त्यामुळेच दोन्हींचं मिश्रण एक चांगलं विषाणूविरोधी औषध तयार करू शकतं, जे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं. तर आता आपण बघूया की मध आणि लिंबू यांचं मिश्रण कसं तयार करायचं. त्यासाठी साहित्य फक्त एक चमचा मध आणि एक चमचा ताज्या लिंबाचा रस एवढंच आहे. लिंबाचा रस मधात चांगला मिसळा आणि दिवसातून दोन ते तीन वेळा या मिश्रणाचं सेवन करा. अशा प्रकारे तीन ते चार दिवस हे औषध तुम्हाला घ्यावं लागेल. जर तुमची सर्दी आणि खोकला सामान्य असेल तर तो या औषधाने तीन ते चार दिवसात नक्की बरा होईल किंवा निदान त्याचं प्रमाण तरी हळूहळू कमी होईल. तिसरा प्रकार आहे हळदीचं दूध. हळद तिच्या जंतुनाशक गुणधर्मांसाठी ओळखली जाते. हळदीचा उपयोग शरीरावरील जखमा बऱ्या करण्यासाठी तर होतोच, पण शरीरातील अंतर्गत होणाऱ्या काही त्रासांवर सुद्धा औषध म्हणून हळद अतिशय उपयोगी पडते. यामध्ये हळदीचं दूध हा एक अतिशय सोपा उपाय आहे जो आपण सहजपणे घरी करू शकतो. त्यासाठी साहित्य फक्त एक कप दूध आणि एक चमचा हळद एवढंच आहे. आता कृती बघूया. एका पॅनमध्ये दूध चांगलं गरम करा. दूध तेवढंच गरम करा जेवढं तुम्हाला पिणं सोपं जाईल, म्हणजे पिताना तोंड भाजणार नाही आणि घशाला सुद्धा चांगला शेक मिळेल.
आता हे गरम दूध एका कपामध्ये ओतून त्यामध्ये एक चमचा हळद घाला आणि नीट ढवळून घ्या. जर तुम्हाला साखरेशिवाय दूध पिणं जमत नसेल तर त्यात थोडीशी साखरसुद्धा तुम्ही घालू शकता. सामान्यपणे हळदीचं दूध रात्री झोपण्यापूर्वी पितात, पण तुम्हाला वाटल्यास तुम्ही दिवसातून दोन वेळा म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी किंवा रात्रीसुद्धा हळदीचं दूध पिऊ शकता. नंबर चार आहे तुळशीचा काढा. तुळससुद्धा तिच्या औषधी गुणधर्मांसाठी ओळखली जाते. तुळस खोकला आणि सर्दी कमी करण्यासाठी अतिशय गुणकारी असते. तुळशीचा काढा करण्यासाठी साहित्य आहे दहा ते पंधरा ताजी तुळशीची पानं, दोन कप पाणी आणि थोडंसं मध. कृती आहे, सगळ्यात आधी पाणी उकळत ठेवा आणि पाणी थोडं गरम झालं की त्यात तुळशीची पानं टाका. हे मिश्रण दहा मिनिटं चांगलं उकळू द्या, त्यामुळे तुळशीच्या पानांचा अर्क पाण्यामध्ये मिसळेल. दहा मिनिटं झाल्यावर गॅस बंद करून हे मिश्रण गाळून घ्या आणि त्यात चवीनुसार मध घाला. हा काढा तुमच्या सोयीनुसार दिवसातून दोनदा प्या. साधारणपणे दोन ते तीन दिवस पिल्यानंतर तुमची सर्दी आणि खोकला नक्की बरा होईल. स्टीम इनहेलेशन किंवा वाफ घेणे. स्टीम इनहेलेशन किंवा वाफ घेण्यामुळे आपल्या घशाला झालेला जंतुसंसर्ग कमी होण्यास किंवा नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्याला झालेली सर्दी किंवा खोकला बरा होण्यास किंवा कमी होण्यास मदत होते. तसंच घशाची खवखव, घसा दुखणे अशा तक्रारीसुद्धा हळूहळू कमी होतात. तर अशा प्रकारे वाफ घेण्यासाठी किंवा स्टीम इनहेलेशनसाठी आपल्याला एक ते दोन भांडी पाणी आणि निलगिरीचं तेल एवढं साहित्य लागेल. सगळ्यात आधी पाणी चांगलं गरम करून घ्या, म्हणजे त्या पाण्यातून बराच वेळ वाफ येत राहिली पाहिजे एवढं पाणी गरम करून घ्या. आता हे पाणी एखाद्या भांड्यात काढून घ्या आणि त्यामध्ये आवश्यक वाटल्यास निलगिरी तेलाचे काही थेंब घाला. आता आपल्या डोक्यावर टॉवेल अशा प्रकारे धरा जेणेकरून आपण ज्या भांड्यातून वाफ घेतो आहे ते भांडं आणि आपलं डोकं पूर्णपणे झाकलं जाईल. थोडक्यात ती वाफ बाहेर निघून जाणार नाही तर आपल्या नाकामध्ये जाईल. अशा प्रकारे तो टॉवेल घ्या आणि साधारणपणे पाच ते दहा मिनिटं वाफ घ्या. अशा प्रकारे दिवसातून दोन ते तीन वेळा वाफ घ्या. मंडळी, निलगिरीचं तेल हे सर्दी किंवा सर्दीशी संबंधित इतर त्रासांवर अतिशय गुणकारी असतं. फक्त तुम्हाला त्याचा त्रास होत असेल किंवा ॲलर्जी असेल तर मात्र निलगिरीचं तेल न वापरता नुसत्या पाण्याची वाफसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे वाफ किती दिवस घ्यावी असं काही खास गणित नाही आहे. तुम्हाला बरं वाटेपर्यंत तुम्ही अशा प्रकारे वाफ घेऊ शकता. मात्र त्याचा त्रास होतोय असं वाटल्यास त्वरित वाफ घेणं बंद करा. पुढचा प्रकार आहे मिरपूड आणि मध. काळी मिरीसुद्धा एक औषधी गुणधर्म असलेल्या पदार्थांपैकी आहे. तसंच यात मध मिसळल्याने सर्दी आणि कफापासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि एक चमचा मध घ्यावा लागेल. सर्वप्रथम अर्धा चमचा काळी मिरी पावडर मधामध्ये मिसळा आणि चांगली घुसळून घ्या. अशा प्रकारे तयार केलेल्या मिश्रणाला आयुर्वेदामध्ये चाटण असं म्हणतात. आता हे मिश्रण तुमच्या जिभेने चाटून घ्या आणि ते लगेच गिळू नका किंवा त्यावर पाणीसुद्धा पिऊ नका. हे मिश्रण तुमच्या जिभेवरच थोडा वेळ ठेवा, म्हणजे तुमच्या तोंडामध्ये हळूहळू लाळ सुटायला लागेल आणि लाळेबरोबर त्या चाटणाचा काही भागसुद्धा तुमच्या पोटात जाईल आणि तुम्हाला झालेली सर्दी, खोकला, घसा खवखवणे, कफ इत्यादी त्रास हळूहळू बरे व्हायला लागतील.
अशा प्रकारे या चाटणाचं सेवन तुम्ही दोनदा किंवा तीनदा दिवसातून करू शकता. मात्र जर मधामुळे तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल तर मधाचं प्रमाण थोडं कमी करावं लागेल. अशा प्रकारे दोन ते तीन दिवस हे चाटण नियमित घेतल्यास तुमचा खोकला, सर्दी, कफ आणि घशाची खवखव इत्यादी त्रास हळूहळू बंद होतील. पुढचा प्रकार आहे मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे. मिठाच्या पाण्याने गुळण्या केल्यामुळे घशात होणारी खवखव, घसा दुखणे इत्यादी त्रास कमी होतो. मिठाच्या गुळण्या करण्यासाठी आपल्याला एक चमचा मीठ आणि एक कप कोमट पाणी घ्यावं लागेल. साहित्यात सांगितल्याप्रमाणे एक कप कोमट पाण्यामध्ये एक चमचा मीठ चांगल्या प्रकारे मिसळा. आता या पाण्याने हळूहळू गुळण्या करा. साधारणपणे तीस सेकंद ते एक मिनिटापर्यंत तुम्ही गुळण्या करू शकता. अशा प्रकारे दिवसातून दोन ते तीन वेळा मिठाच्या पाण्याने गुळण्या केल्यामुळे तुमच्या घशात होणारी खवखव, घसा दुखणे इत्यादी तक्रारी हळूहळू कमी होतात. ओवा आणि गूळ. ओवा खाण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. ओव्यामधील औषधी गुणधर्म सर्दी आणि खोकला यावर सुद्धा अतिशय गुणकारी ठरू शकतात. त्यासाठी तुम्हाला एक चमचा ओवा आणि एक मध्यम आकाराचा गुळाचा खडा घ्यावा लागेल. आता ओवा तव्यावर चांगल्या प्रकारे भाजून घ्या, जोपर्यंत ओव्याचा एक प्रकारचा सुगंध येत नाही. ओवा चांगला गरम झाला की गॅस बंद करा आणि भाजलेला ओवा थोडा गार होऊ द्या. मग त्या ओव्यामध्ये गूळ व्यवस्थित चिरून मिसळा. हे मिश्रण दिवसातून साधारणपणे एकदा आणि वाटल्यास दोनदा तुम्ही खाऊ शकता. याशिवाय तुमची सर्दी किंवा खोकला कमी करण्यासाठी साधं पाणी पिण्याऐवजी पाणी थोडंसं कोमट करून प्या, ज्यामुळे तुमच्या अंगामध्ये आपोआपच उष्णता निर्माण होईल आणि अंगात शिरलेली थंडी हळूहळू कमी व्हायला लागेल, ज्याचा परिणाम म्हणून तुमची सर्दी आणि कफ कमी व्हायला लागेल. तसंच पुरेशी झोप घ्या आणि शरीराला जास्तीत जास्त विश्रांती मिळू द्या, ज्यामुळे तुमचं शरीर आपोआपच सर्दी आणि खोकल्याचा प्रतिकार करेल आणि तुमची सर्दी खोकला नैसर्गिकरित्या बरी होण्यास मदत होईल. तर मंडळी, आपण आत्ता पाहिलेले घरगुती उपाय सर्दी आणि खोकल्यापासून आराम देऊ शकतात, पण पावसाळ्यात आजारीच पडू नये म्हणून शरीराची आणि घर तसंच परिसराची स्वच्छता राखणे, नियमित व्यायाम करणे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. तसंच आत्ता सांगितलेल्या उपायांपैकी कुठलाही एकच उपाय एकावेळी करा, सगळे उपाय एकदम करायला जाऊ नका, त्यामुळे तुम्हाला त्रासच होऊ शकतो. आणि तुमची सर्दी खोकल्याची लक्षणं कायम राहिल्यास किंवा वाढत राहिल्यास मात्र योग्य निदान आणि उपचारांसाठी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक आणि शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.